ज्यावेळेस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे सर्व बँकेमध्ये टाकले जातात, त्यावेळेस बँकेचं एस एम एस पाठवण्याचं जे जे काही सर्व्हर असते ते खूप जास्त स्लो असते आणि भरपूर महिलांना मेसेज येत नाही, त्यामुळे त्यांना समजत नाही आपले पैसे आले की नाही. तर बघा, Post Bank, Bank of India, Bank of Maharashtra, State Bank, Bank of Baroda यापैकी कोणतीही बँक किंवा कोणतीही बँक तुमच्याकडे असेल तर तुम्ही फक्त एक मिस कॉल देऊन तुमचं बॅलन्स माहीत करून घेऊ शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्याला आले आहे का, कारण बँकेकडून लगेच एस एम एस येत नाही. तर बघा, पोस्ट बँकसाठी या ठिकाणी मी तुम्हाला नंबर दाखवत आहे. या नंबरवर जे आपल्या पोस्ट बँकमध्ये आपण अकाउंट काढताना जो नंबर दिला त्या नंबरवरून एक मिस कॉल द्यायचा. बघा, या ठिकाणी मी स्क्रीनवर तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी अशा प्रकारे त्या नंबरवर मिस कॉल द्यायचा आणि मिस कॉल दिल्यानंतर लगेचच बघा तुम्हाला त्या ठिकाणी एस एम एस येईल आणि तुमचं पोस्ट बँकचं जे काही बॅलन्स आहे ते तुम्हाला दिसून येईल. त्याचप्रमाणे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर तुम्हाला या नंबरवरून बँकेमध्ये रजिस्टर असलेल्या मोबाईल नंबरवरून मिस कॉल द्यायचा आहे. मी तुम्हाला या ठिकाणी बघा लाईव्ह डेमो करून दाखवत आहे. मिस कॉल दिल्यानंतर लगेचच तुम्हाला जे आहे ते तुमचं बॅलन्स स्टेट बँकमध्ये तुमच्या किती बॅलन्स आहे, अकाउंटमध्ये पैसे आले की नाही ते तुम्हाला लगेच समजून येईल. लगेच तुम्हाला स्टेट बँकचा एस एम एस परत येईल. बँक ऑफ इंडियामध्ये सुद्धा असंच करायचं आहे आपल्याला. बँक बँक ऑफ इंडियाकडून हा नंबर कस्टमरला देण्यात आलेला आहे. या नंबरवरून सुद्धा तुम्ही बँकेत रजिस्टर असलेल्या मोबाईल नंबरवरून मिस कॉल द्यायचा आणि बँक ऑफ इंडियामध्ये लगेच तुम्हाला एस एम एस येईल तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही. यापैकी जर दुसऱ्या कोणत्या बँकेत तुमचे पैसे येत असेल तर गुगलमध्ये सर्वात आधी सर्च करायचं. गुगलमध्ये सर्च करायचं. जर तुमच्याकडे जर महाराष्ट्र बँक असेल, महाराष्ट्र बँकमध्ये तुमचे पैसे येत असेल तर Bank of Maharashtra miss call balance असं चेक करायचं. बँक ऑफ बडोदा असेल तर Bank of Baroda miss call balance, Bank of India miss call balance अशा प्रकारे जर तुम्ही चेक केलं, सर्च केलं तर तुमचं त्या ठिकाणी जे आहे तुमच्या बँकेमध्ये कोणता नंबर आहे जे तुम्ही मिस कॉल देऊन बॅलन्स चेक करू शकता, त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसून येईल. बघा, या ठिकाणी Bank of Maharashtra miss call balance check केल्यानंतर त्या ठिकाणी नंबर आलेला आहे. या नंबरवरून तुम्ही तुमचं मोबाईल नंबर, जो काही रजिस्टर मोबाईल नंबर आहे तुमच्या बँकेमध्ये दिलेला, त्या नंबरवरून मिस कॉल द्यायचा आणि आपलं बॅलन्स चेक करून घ्यायचं. तर बघा, लगेच चेक करा, मिस कॉल द्या, कारण जलद गतीने आता पैसे टाकण्यास आजपासून पासून सुरुवात झालेली आहे. भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होत आहे. चेक केल्यानंतर तुम्हाला पैसे आले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये लिहा तुम्हाला किती पैसे होणार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.